श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1459 या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र पौर्णिमा, मंगळवार, दिनांक 23 एप्रिल 2024. उपदेशामृत संग्रह
भाग 6
या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 7/10/1990, अनुक्रम 99. परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रश्न आहे, माणसाला कॅन्सर, महारोग यासारखे आजार का होतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की वैज्ञानिक कॅन्सर हा रोग का होतो याचा शोध घेण्यासाठी कैक वर्षांपासून संशोधन करीत आहेत, परंतु त्यांना अजूनपर्यंत यश आलेले नाही. याचा शोध आमच्यासारख्या परमार्थ आचरणाऱ्या आध्यात्मिक व्यक्तींनाच लागेल. आपल्या पूर्वजांनी ह्याचा शोध अनादिकालापासून लावलेला आहे. कॅन्सर हा रोग शारीरिक नाही तर रक्तदोषाचा आहे. हा रोग जन्मजात नाही, तो बाहेरून शरीरात प्रवेश करतो. पूर्वीही लोकांना कॅन्सर होत होता व माणसं मरत होती, परंतु ते प्रमाण अल्प होतं. आता हे प्रमाण फार वाढलेलं आहे. आपल्या रक्तात दोन प्रकारच्या पेशी आहेत, पांढऱ्या पेशी आणि तांबड्या पेशी. पांढऱ्या पेशी ह्या देव मानल्या आहेत, तर तांबड्या पेशी ह्या दैत्य मानल्या आहेत. पुराणात अशी कथा आहे की दैत्य जेव्हा मरत तेव्हा त्यांचे जे रक्त जमिनीवर सांडत असे त्याच्या एका थेंबापासून दोन दैत्य निर्माण होत असत. तांबड्या पेशींचेही असेच आहे. तांबडी पेशी विलीन होताना दोन पेशींना जन्म देते. एका पेशीचे दोन भाग होतात, ते स्वतंत्रपणे जगतात. येथपर्यंत विज्ञानाचा शोध लागलेला आहे. शरीराची झीज व्हायला लागली की शारीरिक रोग दिसायला लागतात.
उदाहरणार्थ हातापायाचे सांधे दुखणे, गुडघे व कंबर दुखणे इत्यादी.
व कॅन्सर हा रोग जन्मजात असता तर जसे वृद्धत्व येते तसे कॅन्सरही प्रत्येकाला झाला असता, परंतु तसे घडत नाही. हा रोग बाहेरून येतो व तो रक्ताचा दोष आहे. रक्तातील पेशी हे कशाचे स्वरूप आहे हे अजून कोणाला कळलेले नाही.
अहो, आपण रोज दगड पाहतो, हे कशाचे स्वरूप आहे हेही आपल्याला कळले नाही. हे दगड कोणाच्या आशीर्वादाने तिथे आहेत का शापित आहेत, का निसर्ग नियमाप्रमाणे मोठ्या दगडांची झीज होऊन लहान स्वरूप आहे की मातीचे घनरूप आहे, हे नक्की कशाचे रूप आहे हे आपल्याला कळत नाही. काही रोग उदाहरणार्थ कॅन्सर, महारोग, क्षय किंवा शरीराचा एक एक अवयव वाकत जाऊन सर्व शरीर वाकणे ह्या रोगांवर अजूनपर्यंत औषध शोधलं गेलेलं नाही. कोणताही मनुष्य सहजासहजी सुखासुखी मरत नाही व मुक्त होत नाही. जगलेल्या आयुष्यात त्याने कोणाशी तरी लबाडी केली असेल, कोणाचे तरी लुबाडले असेल किंवा त्याला कोणी फसवलं असेल, कोणाशी तरी त्याचे वैर झाले असेल किंवा कोणाचे तरी देणे राहिले असेल, कोणाचे तरी घेणे राहिले असेल. सर्पाचा ठसा किंवा त्यांची स्मृती उराशी घेऊन तो मरतो. ह्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा पूर्ण करण्याकरता व सूड घेण्याकरिता तो पुन्हा जन्म घेतो. मनातली ही सूड भावना काही घराण्यात पिढ्यानपिढ्या चालत आलेली असते. जसे राक्षसाच्या रक्तातून अनेक पटीने राक्षसच तयार होतात,
तशीच ही सूडभावना वाढत असते.
त्यांच्याकडून हे सर्व येत असते. ज्यांच्यापासून आपली निर्मिती झाली, ज्या पिंडापासून आपली निर्मिती होत असते, त्या वेळेपासून ही सूड भावना सोबत घेऊन मनुष्य जन्माला येतो. काही घराण्यांमध्ये कैक पिढ्यानपिढ्या सूड, असूया यांचे घेणे देणे घडत आलेले आहे. ज्या व्यक्तीमध्ये ही सूड भावना तीव्र असते त्याला हमखास कॅन्सर होतोच. कौरव पांडवांच्या वेळी पण ही सूड भावना होती, परंतु प्रमाण कमी होते. वास्तविक पाहता तो द्वापार युगाचा काळ होता. त्यावेळी लोकांना फसवण्याचे प्रमाण कमी होते, सूड भावना कमी होती, म्हणून त्यावेळी लोकांना कॅन्सर होण्याचे प्रमाण अल्प होते. सध्या कोणत्याही कारणाने मनुष्याचे मन दुखावले जाते व हा सल मनात राहतो. या घटनेचा ठसा मनावर उमटतो व पुढे कॅन्सर रूपाने व्यक्त होऊन सूड घेतो. हा रोग पेशीच्या रूपाने शरीरात प्रवेश करतो व आपला डाव साधतो. जो मनुष्य जातो तो मुक्त होत नाही. जाताना तो कोणतीही तीव्र इच्छा, सूडभावना सोबत घेऊन जातो व त्या पूर्ण करण्यासाठी पुन्हा जन्म घेऊन येतो. काल सकाळी एक तरुण मुलगा दर्शनाला आला होता. त्याचं वय जेमतेम 19-20 वर्षांचे होते. तो आजारी होता. डॉक्टरांनी त्याला कुष्ठरोग झाल्याचे सांगितले.
मी महारोगाचं नाव न वापरता सौम्य शब्दात वापरून कुष्ठरोग झाला असे सांगितले. कुष्ठ म्हणजे कुजलेला. हा रोग फक्त खालच्या वर्गातील लोकांनाच होतो असे नाही, हा चांगल्या चांगल्या व वरच्या वर्णाच्या लोकांनाही होतो. पूर्वी हे प्रमाण अल्प होते, परंतु आता हे प्रमाण वाढले आहे. ह्याचे कारण आता लोकांच्या स्वतःबद्दलच्या अवास्तव कल्पना फार वाढल्या आहेत. कोणत्याही गोष्टीचे फार चटकन वाईट वाटते व त्याचा मनात सल राहतो. हिंदू धर्माचे एक वैशिष्ट्य आहे, जर चूक किंवा अपराध घडला असेल, मग तो लहान असो किंवा मोठा, प्रत्येक गोष्टीचे प्रायश्चित्त सांगितलेले आहे. किडा, मुंगी, पशु, पक्षी ह्यापैकी आपल्या हातून काही जर मेले तर त्याप्रमाणे प्रायश्चित्त घ्यावे, म्हणजे दोष कमी होतात. काही प्रायश्चित्तांमध्ये पंचगव्य घ्यायला सांगितलेलं आहे, परंतु आता सुधारलेले लोक या गोष्टीला हसतात व टिंगल करतात. प्रायश्चित्त हे संरक्षणच आहे, हे त्या टीकाकारांना कळत नाही. गुरुबंधू आणि भगिनींनो, पुढील अमृतकणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.